शेंगा आता इथे कांदे आहेत पाच किलो, पाच किलो हे बघा. सफेद कारले आहे दीडशे और पचास, साठ रुपयेच आहे का सगळं? सत्तर साठ रुपये अडीच. काकडी, कारली कशी आहे? चवळी, इथे राजमा आणि हा घेवडा. आणि हे वाशीचं भाजी मार्केट रात्री दोनला चालू होतं, ते दुपारी दोन वाजेपर्यंत असतं. जय शिवराय मित्रांनो, मी किरण स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही आहोत आता ठाण्यामध्ये आणि आम्ही चाललोय वाशीला आणि आता वाजलेत बरोबर सकाळचे अकरा. तर वाशीला चाललोय आम्ही वाशी भाजी मार्केटला, कारण की आमच्या इथे कॉलनीमध्ये महिला मंडळांचा कार्यक्रम आहे मंगळागौरचा. तर आम्ही जेवण वगैरे आम्हीच बनवणार आहे, तर त्यासाठी आम्ही भाजी मार्केटला भाजी आणायला चाललोय. परत तुमच्या घरी पण काय गणपती असतील किंवा काय सण असेल, पूजा वगैरे असेल, तर तुम्हाला घरी जेवण वगैरे बनवायचं असेल तर आपल्याला भाज्यांचे काय भाव आहेत ते आपल्याला त्या वाशी भाजी मार्केटला कळेल. आपण आपल्या इथे भाजी घेतो ती महाग असते आणि परत मार्केटला येऊन घेतो ती स्वस्त असते. तर हा व्हिडिओ मी बनवतो त्यामागचं कारण की आपल्याला vashi market भाजी वाशी भाजी मार्केटला भाज्यांचे काय भाव आहेत ते तुम्हाला या व्हिडिओद्वारे समजावेत म्हणून मी हा एक छोटासा व्हिडिओ बनवतोय. तर आम्ही आता निघालोय आणि आता माझ्याबरोबर आहे संदीप पाटील साहेब. तर आम्ही आता आहोत गाडीमध्ये. आता इथून पोहोचू आम्ही दहा मिनिटात. किती वेळ लागेल?
दहा मिनिटं दहा मिनिटं.
दहा मिनिटात पोहोचू आम्ही आता वाशी भाजी मार्केटला. व्हिडिओ संपूर्ण बघा, तुम्हाला या व्हिडिओमध्ये वाशीला भाज्यांचे काय काय भाव आहेत ते मी तुम्हाला सगळे सांगेन. कांदा, बटाटा, टोमॅटो, कोथिंबीर, लिंबू, परत गवार, भेंडी काय असेल ते भाज्यांचे भाव तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजतील, मी सगळं विचारीन. तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आणि तिथे वाशी भाजी मार्केटला कसं यायचं ते मी तुम्हाला आता पुढे आम्ही पोचतो, मग तिकडे गेल्यावर मी तुम्हाला सांगतो वाशी मार्केटला तुम्ही कसे पोचाल ते. आपण आता वाशी भाजी मार्केटला पोचलोय. तर इथे आल्यावर इथे आपल्याला असे दोन गाळे दिसतात. एक तिकडे तो आपलं पालेभाजी म्हणजे कोथिंबीर, मेथीची भाजी, कढीपत्ता वगैरे ते सगळं त्या साईडला, आणि या साईडला आपलं मेन भाजी मार्केट, टोमॅटो, कांदा, बटाटे ते सगळं आपल्याला इथे बघायला मिळतं. आता आपसमध्ये जाऊन बघूया भाज्यांचे काय भाव आहेत, बघूया. आता मी तुम्हाला सांगतो या व्हिडिओद्वारे. आणि जर इथे तुम्हाला वाशी भाजी मार्केटला यायचं असेल तर तुम्हाला जवळचं स्टेशन आहे सानपाडा. सानपाड्यावरून हार्डली चालत तुम्ही याल तर दहा पंधरा मिनिटात तुम्ही इथे पोहोचून जाल. नाव आहे वाशी भाजी मार्केट, पण तुम्हाला सानपाड्याला उतरावं लागतं. ठीक आहे, चला आता आम्ही पण काय काय घेतो मी तुम्हाला दाखवतो आणि भाज्यांचे काय काय भाव आहेत ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतो. चला आता व्हिडिओला सुरू करूया. तर भाज्यांचे काय भाव आहेत बघूया. सगळी पोतीत भरली आहेत. एक मिनिट, गर्दी नाही आहे तशी, कमी आहे. कोथिंबीर, दोडके, हे बघा असे भाजी मार्केट. टॅमॅटो काय, टॅमॅटो शंभर रुपयाला अडीच किलो.
भेंडी हे काही साठ रुपये अडीच किलो, साठ रुपये अडीच किलो. आणि वांगी, आणि वांगी पण शंभर रुपये अडीच किलो. पहिले पुढे जाऊया, आपले पार्टनर पुढे गेले, विचारूया.
तीन सौ चालीस. और ये वाला
किती रुपये हा?
तीनशे रुपये. हा तीनशे चाळीस.
हा तीनशे चाळीस, हा तीनशे रुपये. और ये तीनशे रुपये.
ये दो सौ अस्सी.
हा बघा, हा दोनशे सत्तर रुपये. हम्म. हे बघा, शेंगा नव्वद रुपये किलो, नव्वद रुपये किलो. आणि हे आवळे
आंवला है एक सौ अस्सी का ढाई किलो.
एक सौ
एकशे ऐंशी रुपये अडीच किलो. ओके. आणि या शेंगा, शेंगा कशी आहे ही? चाळीस रुपये किलो. मक्याचं कणीस आहे. हे मक्याचं कणीस कसं आहे? दहा रुपयाला एक. ते काय आपल्या बाहेर मार्केटला पण दहा रुपयाला एक मिळतात. हे नारळ पण तुमचेच आहेत? नारळ तुमचे कसे आहेत? नारळ वेगवेगळे भाव आहेत काय? हा कसा आहे?
ये तीस है, पंचवीस है, बीस है, अठारह है, अट्ठाईस है, पंद्रह है.
ओके, तीस, पंचवीस, वीस, अठरा, पंधरा असे नारळचे भाव. काय इथे हे दोडके आहेत, दोडके हे कसं आहे? साठ रुपये अडीच किलो. तर कढीपत्ता कसा आहे? कसा आहे का तो कितने में पड़ता है? एक किलो चालीस रुपये. एक किलो में कितना आता है? अच्छा, इतना आता है क्या? चाळीस रुपये किलो. आणि हा पुदिना कसा आहे जुडी? हा बघा वीस रुपये. हा बघा इथे भोपळा आहे. कसा आहे भोपळा? चाळीस का अडीच किलो. हा बघा चाळीस रुपयाचा अडीच किलो. पिवळी शिमला मिरची ही कशी आहे? दोनशे रुपये किलो. फ्लॉवर कसा आहे? फ्लॉवर विचारूया. कोणता घेतला?
तीनशे चाळीस वाला.
किती रुपये?
तीनशे चाळीस.
तीनशे चाळीस वाला घेतला का? वेगवेगळे प्रकार आहेत. तो तीनशे चाळीस आणि तो कितीला आहे?
तीन सौ बीस है.
तीनशे वीस. आणि हे सोलून ठेवलेले दोनशे ऐंशी. आणि ते एकच. आणि तो पण दोनशे ऐंशी रुपये सोलून ठेवलेला आहे.
तर हे बघा इथे केळीची पानं आहेत. कसं आहे केळीचं पान? एक पाच रुपये. हे बघा एक पान पाच रुपये. शेंगा, वांगी, भेंडी विचारलं. बटाटी. फ्लॉवर कसं आहे? फ्लॉवर किती रुपये रे? फ्लॉवर कसं आहे? चाळीस रुपये किलो. फ्लॉवर चाळीस रुपये किलो आहे. मिरची कशी आहे ही? शंभर रुपये किलो. आणि ही तिखटवाली ऐंशी रुपये, ती पण ऐंशी. ओके, हे बघा शंभर, ऐंशी, ऐंशी. आणि आलं कसं आहे? डेढ़ सौ और पचास. ऐसा क्यों, उसमें क्या फर्क है? अच्छा, ये जुना है, वो नया है. ओके. हे बघा लिंबू साठ रुपये डझन आणि पन्नास रुपये डझन. आणि तो फ्लॉवर होता चाळीस रुपये किलो. ही तोंडली कशी आहे? ऐंशी रुपये. आणि फरसबी साठ रुपये. आणि ही गवार शंभर रुपये. गावठी आहे का साधी आहे? साधी आहे का? ओके. हे बघ आता इथे लिंबू विचारूया. लिंबू कसे आहे?
साठ रुपये डझन दादा, साठ.
साठ रुपये. आणि हे साठ रुपयेच आहे का सगळे? ओके, लिंबाचे पण भाव सेम आहेत. कोबी विचार, कोबी कसं आहे? कितना रुपया? सत्तर आणि साठ रुपयाला अडीच किलो. ओके, सत्तर साठ रुपये अडीच किलो. आणि काकडी? हे काकडी कशी आहे? नाही नाही भाव काकडी शंभर रुपये अडीच किलो. हो, इथे कारली आहेत. कारली कशी आहे? चाळीस रुपये किलो. हो, आता इथे परत वांग्यांचं विचारूया. वांगी कशी आहेत रे? अच्छा, वांग्यांचा काय भाव आहे? चाळीस रुपये किलो. आणि ती वाली चाळीस, चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो. तर हे बघा आता इथे आम्ही टोमॅटो घेतली. हो, काय घेतलं आपण आता?
टोमॅटो घेते
किती रुपये?
साडे किती झाले बघ ना.
किती आहे? किती टोमॅटो?
साडे साडेचार आहे ना? सहा किलो काय
सहा किलो. कसं पडलं आपल्याला?
अडीच रुपये,
चाळीस रुपये, शंभर रुपये अडीच किलो.
शंभर रुपये अडीच, चाळीस रुपये पड.
ओके, हे बघा इथे सफेद कारले आहे, चाळीस रुपये किलो, चाळीस. लिंबू साठ रुपये बारा. हे बघा इथे राजमा. राजमा कसा का? चाळीस रुपये किलो. ओ हा बघा चाळीस. आणि हा घेवडा तीस रुपये किलो. हे पण सेम. अच्छा, हा चाळीस रुपये आणि हा तीस रुपये. चवळी एक बंडल असं बांधून ठेवलंय, तीस रुपये. हे दादा गाजर कसं आहे? शंभर रुपये अडीच किलो, म्हणजे चाळीस रुपये किलो. आणि हे बीट पण चाळीस रुपये किलो. आणि इथे केळी आहेत, कच्ची केळी पन्नास रुपयाला किलो. एक किलो में कितना नग आता है वो?
आएगा बारह तेरह आएगा.
बारा तेरा म्हणजे पन्नास रुपये किलो. आता हा बघा इथे मशरूम आहे, मशरूम. मशरूम कसा आहे दादा? मशरूम हा ब्रोकली, ब्रोकली तीनशे रुपये kilo. Broccoli broccoli sorry my mistake. कोबी पर्पल कलर का कोबी आहे, कितीला आहे हा kilo? One eighty three rupees kilo. हा बघा इथे दुधी भोपळा तीनशे साठ रुपये किलो, येल्लो येल्लो. इथे काय आहे? हे बघ, हे कसं आहे? एकशे वीस रुपये किलो. इसको क्या बोलते हैं? अच्छा, बेबी कॉर्न एकशे वीस रुपये किलो. आणि ही येल्लो शिमला मिरची तीनशे रुपये, तीनशे रुपये. आणि हे बघा इथे चेरी टमाटर दोनशे रुपये किलो, दोनशे चेरी टमॅटो. हे बघा आता गावठी काकडी ऐंशी रुपये अडीच किलो, म्हणजे ऐंशी रुपये अडीच किलो. हा बघा दुधी भोपळा ऐंशी रुपये अडीच किलो. आणि वांगी चाळीस रुपये किलो. हा बघा कोबी तीस रुपये किलो, तीस रुपये. भाजी मार्केट आहे ना खूप स्वस्त आहे आणि इथे तुम्हाला किलोमध्ये पण मिळतात, पण सांगताना भाव सांगतात डायरेक्ट अडीच किलोचा भाव सांगतात ते सांगताना. आता कांदे घेतोय आपण, कांद्यांचा काय भाव आहे ते मी तुम्हाला सांगतो. बघा आता इथे कांदे आहेत पाच किलो दोनशे तीस रुपये, दोनशे तीस रुपये पाच किलो. आणि बटाटी कशी आहे? बटाटी एकशे ऐंशी रुपये किती? पाच किलो आहे बघा, पाच किलो एकशे ऐंशी रुपये. आणि ही का आपण इथे आता सगळ्या भाज्यांचे भाव बघितले. आता आपण कोथमीर आणि कढीपत्ता त्यांचं मार्केट या साईडला आहे, तर आपण त्यांचे भाव काढूया. अच्छा, हे बघा इथे कढीपत्ताच कढीपत्ता आहे. हे बघा इथे पालक आहे. पालक कशी आहे?
दस रुपया से
हे बघा दहा रुपये पालक.
नंबर पालक है.
हे बघा इथे कोथमीर. कोथमीर कशी आहे? किती रुपये गड्डी? बारा रुपये. हे बघा बारा रुपये. आणि कोथ हे कशी आहे मेथी? मेथी दहा रुपये. हे बघा मेथी दहा रुपये. इथे काका ही लाल माठ कशी आहे? लाल माठ एक द्या ना, एक उचला हातात. हे बघा ही पंधरा रुपये. आणि हे वाशीचं भाजी मार्केट रात्री दोनला चालू होतं, ते दुपारी दोन वाजेपर्यंत असतं. तर मी विचारलं तेवढं रात्री दोन वाजता, तर ते बोलते पब्लिक रात्री एक वाजता येऊन बसलेलं असतं भाजी मार्केट खरेदी करायला. तर आता वाजलेत बरोबर दुपारचे बारा वाजलेत, तर आतापर्यंत सगळा माल संपलेला आहे. तर रात्री दोन वाजता मार्केट चालू होतं, ते दुपारी दोन वाजेपर्यंत मार्केट असतं. गर्दी असते रात्री म्हणतात. तर मंडळी तुम्ही पाहिलं vashi भाजी मार्केटमध्ये भाज्यांचा काय काय भाव आहे ते मी तुम्हाला टोटल आपल्या सगळ्या जेवढ्या भाज्या लागतात घरगुतीसाठी तर मी सगळ्यांचे भाव काढले, तुमच्यापर्यंत या व्हिडिओमधून पोहोचवलेत. चला तर मग हा व्हिडिओ मी माझा इथे थांबवतो. हा जर व्हिडिओ माझा तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. भेटूया अशा एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.